सातारच्या पश्चिम भागातील सर्व पर्यटन स्थळं सुरक्षेच्या कारणास्तव बंद. सातारा जिल्हा प्रशासनाचा मोठा निर्णय. वीस जून ते एकोणीस ऑगस्ट या दोन महिन्यांसाठी लागू राहणार निर्णय. सातारा जिल्ह्यात गेल्या आठवड्यापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे पश्चिम भागात सर्वत्र दरडी कोसळण्याच्या घटना घडू लागल्या. त्यामुळे पर्यटकांचा धोकादायक प्रवास होऊ नये याच कारणास्तव सातारा जिल्हा प्रशासनानं तब्बल दोन महिन्यासाठी सातारच्या पश्चिम भागातील कास, ठोसेघर, बामनोली, वजराई धबधबा, अजिंक्यतारा किल्ला तसेच महाबळेश्वर पाचगणी ही अतिमहत्वाची आणि पावसाळ्यात गजबजणारी पर्यटन स्थळं बंद ठेवण्याचा मोठा निर्णय घेतला. याबद्दलचा आदेश जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून सर्व प्रशासकीय यंत्रणेला देण्यात आला. त्यामुळे पुढील दोन महिने पर्यटकांना या पर्यटन स्थळी जाण्यात निर्बंध लागणार आहे. एकोणीस जून ते वीस ऑगस्ट पर्यंत हा निर्णय लागू राहणार आहे. जिल्हा प्रशासनानं घेतलेल्या निर्णयामुळे सर्वसामान्य पर्यटकांमध्ये नाराजी पसरली आहे. जिल्हा प्रशासनानं या पर्यटन स्थळावर सुरक्षेसाठी यंत्रणा ठेवून हे पर्यटन स्थळे काही अटी नियमांवर सुरू ठेवावे, जेणेकरून या पर्यटन स्थळाच्या माध्यमातून पर्यटन व्यवसाय देखील सुरू राहील. जिल्हा प्रशासनानं सुरक्षेच्या कारणास्तव घेतलेल्या निर्णयामुळे स्थानिक व्यावसायिकांचं मोठं नुकसान होणार आहे. हा निर्णय बदलावा अशी मागणी आता स्थानिक व्यावसायिक जिल्हा प्रशासनाकडे करू लागले.